नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहेत सगळे? तुम्हाला इथे दिसत असेल आम्ही चौघंजणं आणि यांचे एक फ्रेंड होते, त्यांचे चौघ ते चौघंजणं असं मिळून आठ जणं आम्ही बाहेर फिरायला चाललेलो चाललेलो आहोत. कुठे चाललेलो होतो तर अलिबागला, नागाव म्हणून एक अलिबागच्या पुढे एक आहे म्हणून तिथे चाललेलो होतो. हा प्लॅन म्हणजे कधी ठरला आहे माहिती आहे तुम्हाला? मध्येच मी आपला व्हिडिओ शेअर झाला असेल, वडवळला आम्ही गेलेलो आणि त्यांचे चुलत भाऊ वारलेले होते. त्याच हे ते भाऊ नंतर म्हणजे अगोदर प्लॅन ठरलेला होता, सगळं बुकिंग वगैरे सगळं सगळं आमचं झालेलं होतं. त्यानंतर लग्न झा लग्न होतं, लग्नाच्या दोन दिव दुसऱ्या दिवशी दिवशी आम्ही जाणार होतो, म्हणजे मंगळवारी आम्ही जाणार होतो. पण हे अचानक झाल्यामुळे आमचं एक बुधवारी आम्ही गेलेलो होतो. ते ठरलेलं होतं सगळं, म्हणजे शेड्यूल म्हणजे बोलतात ना तिकडचं सगळे बुकिंग वगैरे सगळं झाले होते, ते कॅन्सल करता येत नव्हते आणि कॅन्सल झा होणार झाली असती तर पैसे कट झाले असते आपले. त्यामुळे आम्हाला जाणं भागच होतं. ते पैसे आपले हे नको आला तरी पण एक दिवसाचं आमचं हे झालं. आम्ही जाणार होतो बुधवारी, बुधवार आणि मग बुधवार सॉरी मंगळवार बुधवार जाणार होतो, पण ते मंगळवारी नाही गेलो आम्ही, बुधवार गुरुवार गेलेलो होतो. तर आज होत त्या दिवशी होता बुधवार आणि आम्ही चाललो होतो अलिबागला. अलिबाग बीचवरती पोचलो आम्ही, पहिल्यांदा पहिल्यांदा अलिबागला पोचलो, अलिबाग बीच वगैरे फिरलो छान मस्त. त्यानंतर पुढे गेलो. हे आलो होतो आपण अलिबाग बीचवरती. छान मस्त असं प्रशस्त, म्हणजे आम्ही अगोदर मला असं वाटतं एकदा ह्यांच्यासोबत आलेली होती, यांचे सगळे लॅबचे फ्रेंड्स वगैरे होते, फ्रेंड होते आणि मी त्यांच्यासोबत आलेली होती. तेव्हा दिदी कुठे खूप लहान होते आणि तेव्हा असं नव्हतं, दुसऱ्या साईडहून आलेली होती मी, हा साईड ही साईड नाही, हे सगळं मी काही बघितलं नव्हतं, दुसऱ्या वेगळ्या साईडने आलेलो होतो. मी आलेली होती, मी आणि हे आणि दिदी गुड्डू होते आणि बाकी सगळ्यांचे फ्रेंड होते लॅबमधले. हॉस्पिटल ह्या
पोरगा बघ, तो पोरगा बघ,
पण करायची.
भिजू नका, नागावला करू. ए, इथे भिजू नका.
तेच तिला मेले, इथे भिजू नकोस.
इथे नको भिजू, आपण तिकडे जाऊ ना आता.
ते बघ ते बघ ते बघ ते बघ, तसं बसायचंय सगळ्यांनी.
ए, तिथं पण सगळे
दिसतंय का?
आठ जण
हा का?
डायव्हिंग बिविंग सगळं आहे तुम्हाला.
पाय भिजवून येऊ का मी? पण पाणी जाम खराब आहे.
पाय तर शिरी माती आहे, चिखोल आहे चिखोल.
नाही नाही, इथे भिजू पण नका.
ते बघ,
अरे सिटी मोठी आहे, त्यांचा डॉग बघ कसं आहे.
ही जीभ बघ कशी बाहेर आली.
ऊन आहे गुड्डू, येणार नाही का?
सारखी आली.
हा, त्याचे पाय किती छान आहेत.
काचा खोलल्या ना गुदमाराल तुम्ही.
वासाने ग.
हा, एवढा वास येतो
तुम्ही गाडीमध्ये बसून शनी घ्या.
इथं.
म्हणजे एकटर.
जर काचा उघडल्या ना तुम्ही नाकाला बो- तोंड पण लावू, हे, हात पण नाही लावू शकत एवढा वासाचं.
पप्पांना आता उतरायला लागेल, मला तर बाहेर निघायचंच आहे. वंशिकाला पण. म्हणजे.
व्यागलाच नाव आहे काय? हे चिंबुरी, हा चिंबुरी. अवतार बघ कसं झालं गुड्डू. आम्ही पोचलो इथे अलिबाग, अं, नायगाव, नाव नावगाव नागाव ना. आणि ह्या दोन रूम्स आहेत. ह्या जेंट्सची आहे, ही ती लेडीजची आहे, ती लेडीजची आहे. दाखवते तुम्ही आधी रूम कसा भारी का गुड्डू? रूम कशी आहे तुमची? छान आहे, मस्त आहे, मस्त आहे ना? कम
खाली झोपायचं असेल त्या गाद्या पण आहे.
एकावर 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 एक ठेवायच्या गाद्या लेवलला आणायचं आणि मग झोपायचा.
चिक्कार गाद्या आहेत.
इथे बसून आता सगळ्यांनी आंबे खाल्लेत. हे खालचं व्ह्यूज छान, मस्त डेकोरेशन, छान म्हणजे वातावरण. ही आहे आमच्या लेडीजची रूम, ऑल लेडीज.
हा गॅप आहे ग.
आता चालू आहे. थोडीशी जागा दे, थोडीशी जागा दे त्याला, थोडीशी जागा दे. दोघं पण बसा ना.
हे पडेल पडेल बाबा, कुठं डायरेक्ट एक साईडला गेले गाडी.
गुडू दोघं पण
शपथ.
उठ, चल
गाडी आता हालत.
चला चला, आम्हाला वजन. बापू बापू, ह्याच्यात टाका, ह्याच्यात टाका. आलं आपण नाही, ते अलिबाग बीच आहे, अलिबाग आहे बीच. हे नांदगाव, इथे नव्हतं आलेलं.
तुम्ही नव्हते आले इकडे कोण? मी येऊन गेलो.
तिथं गाडीला लागणी इकडे किती जागा आहे बघा ते. इथे नव्हतं आपण आलो. पाणी काय चांगलं आहे ना बाबा? ए जास्त पुढे जाऊ नको कुठं.
ती गाडी ट्रॅफिक आहे.
इंद्री.
Good morning. या ताई आणि वंशी सेम घेतला का? चहा बी पाहिजे का आता? अजून पाहिजे का?
हो.
चला आपण घेऊ, चला कुठे चहा बी.
आंघोळ होतं का?
मस्त. आमचा नुसतं लक्ष आंब्यांकडेच आहे, तुम्ही फक्त पडा.
थोडा आम्ही आहोत.
आता बोल, आता बोल, आता बोल ना, झालं काय?
हम जा रहे हम समुद्रा पे.
अरे बोल रे,
हम जा रहे समुद्रा पे.
बोल. या काल मावशींनी आम्हाला खूप छान मस्त, ताई ना मावशीने बोलते ना, मग या काल ताईने आम्हाला खूप छान मस्त रिजनेबल भावात सुकी मच्छी दिलेली आहे. आत्ता पण ते घेऊन आलेत. आता बोंबील घ्यायचेत पण नंतर बोंबील आणले, मग बोंबील घ्यायचे. थांबा ना, जाऊन येऊ दे ना, जशी करून येऊ दे. कोण नाही जास्त ना, आपण आपणच असं वाटतंय. काल चिमण्या चिमण्यासारख्या मुंग्या मुंग्यासारखी माणसं दिसत होती. हा दिसली दिसली. तिची उद्या आपण भाजी बनवू. चल कशी चालते बघ. तुरु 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 तुरु. आम्ही मा मा हे सज्ज माणसं आहेत, मा मेलेल्या माणस प्राण्यांना मागे नाही करत. असू दे घे, अरे असू दे घे, पुरा भिजायचं दीदी. ए घाबरू नका.
पुढं एवढा गॅप झाला जा पुढं.
होय का, घाबरू नका का,
पाय टाकून
घाबरू नका का.
मागे बघा इकडं ना ते सगळे.
ए
ही पाठीमागे जी राईड होते ना त्याला काहीतरी बनाना राईड असं म्हणतात. आम्ही आठीच्या आठी जणं बसलो होतो आणि तुम्हाला त्या गाडीमध्ये दिसत असो, गाडीमध्ये दिसतं सगळ्यांना. तर आम्ही तिथून लवकरात लवकर निघालेलो होतो, कारण जे भाऊ होते आपल्यासोबत, जे त्यांची गाडी होती, त्यांचे त्यांच्याच काकी वारलेल्या होत्या, म्हणून लवकर तिथून निघालो होतो. हां, अजून थांबण्याचा प्लॅन होता. एक मंदिर आहे तिथे, बिर्ला मंदिर काहीतरी, ते पण माझा बघायचा प्लॅन होता, पण थोडी सिच्युएशन अशी आली की आम्हाला तिथून लवकर निघावं लागलं.
नेक्स्ट टाईम आम्ही गेलो तर अजून छान मस्त अजून एक दोन दिवस कुठे जाण्याचा प्लॅन करू. तेव्हा चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवतोय. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तर जाण्यापूर्वी चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. एक दिवस का ना होईना जे पण आम्ही धमाल मस्ती केले ना, मज्जा केले ना, ती म्हणजे असं मेमरीमध्ये फिक्स झालेली आहे आणि खरंच खूप एन्जॉय केला. एक दिवस का नाही ना आपल्या रोजच्या धावपळीमधनं थोडंसं काहीतरी विरंगुळा म्हणून, कारण नंतर आपलं रेग्युलर लाईफ चालूच राहणार आहे. आणि हे क्षण असेल ना साठवून ठेवायचे, जेवढे जेवढे आपल्या शक्य होईल तेवढे साठवून ठेवा, मेमरी तयार करा. आणि छान मस्त फोटोच्या कॅ फोटोमधून आम्ही ते कॅप्चर केलेले होते सगळे क्षण. खरंच मज्जा आली, खूप धमाल आली. नेक्स्ट टाईम जास्त दिवस जाण्याचा प्लॅन करणार आहोत. तेव्हा चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवते. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. चलो बाय.